आणि जिथं मला पहिल्यांदा फोटो काढला तिथं फोटो काढायचे.
चल.
मी एवढा धडपडा कशासाठी केला, कशासाठी केला एवढा धडपडा सांग. रात्री तिकडं आलो मी, तिथं झोपलो हॉस्टेलला. तसलं एक तर रात्रभर झोपलो नाही मी, मला रात्रभर, आणि रात्रभर मी विचार करायला होतो की सकाळी जाऊ आपण टेकडीवर, असे असे फोटो काढू, तसंच करू. हे आले आणि सगळं गु घाण करून टाकली मध्ये. मी मगाच म्हणालतो बरं का त्यांना इग्नोर करते तो म्हणून, त्यांना कटू तिकडं. मग त्या म्हाताऱ्या डांगरा डोंगरासोबत फिरायला लागले बेंग तिकडं बोंबलत. सांगाल तुम्ही बरं का इकडं इग्नोर करते तो म्हणून, आणि काय सगळं गु घाण करून टाकली. आता तू बी त्याला नादी लागला, तुला म्हणतो ना तिकडे चल, तिकडे जाऊन फोटो काढू म्हणून. आणि चप्पल काढून चला म्हणा, काय रोज चप्पल चल बंद करत ती काय व्हिडिओ.
<laughs> आता बोल, बोल ना.
काय बोलायचं, सगळं सगळं प्लॅनवर खराटा फिरलाय आमच्या, सगळं प्लॅनला हेंडगा लागलाय. आता असं टाइमपास झाला, बिनकामी फालतू वेळ गेलाय. कधी पण सांगतो तुम्हाला, जर तुम्ही ट्रेकिंगला गेलात तर का, जर तुम्हाला ओळखीचे लोक दिसताना फक्त हाय हॅलो करा तुम्ही. हो, त्या डांगरा डोंगरे सगळ्यासोबत महाग फिरायचं. तुम्ही तुमच्या प्लॅन आलात ना फिरायला, तुमचं काहीतरी ड्रीम आहे बाबा, वरून फोटो बिटो काढायचं. तुम्ही कोणी भेटलं की त्याच्याच मागं फिरला. अरे मूर्खांनो, त्यांचा पॉईंट वेळ की डंगरे डोंगरे झाले, त्यांचे गुडघे दुखाले, कंबर दुखाले, त्यांना आपण जे करू शकतो ते नाही करू शकत. आपल्याला टेकडी चढायची, ट्रेकिंग करायचं, ती म्हातारी डोंगरे असं असं चालणार, फोटो काढणार जागा. अरे तुम्ही तुमचं यंग एजमध्ये तुम्ही टेकडीवर चढा, उड्या मारा, कुदा. तुमचं झालं गेलं, त्यांचे सगळे केस पिकले आणि तुम्ही त्यांच्या मागं फिरायला. चला आता आपण इकडे जाऊन फोटो काढू.